Chotya Goshti Mothe Bodh या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत न्यायप्रिय shibi raja यांची अत्यंत प्रेरणादायी कथा. ही कथा आपल्याला निस्वार्थपणा व न्यायप्रियतेचा महान संदेश देते. चला तर सुरू करूया. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका राज्यात शिबी नावाचा एक दयाळू व परोपकारी राजा राज्य करत होता. तो आपल्या न्यायप्रियता आणि दयाळूपणामुळे संपूर्ण राज्यात प्रसिद्ध होता. प्रत्येक व्यक्तीला समान न्याय मिळावा ही त्याची नेहमीची इच्छा असे. जर मदतीसाठी त्याच्याकडे कोणी आले त्यांना मदत केल्याशिवाय तो परत पाठवत नसे. अशा प्रकारे तो जनतेची मदत व सेवा करत असे. एके दिवशी इंद्रदेव आणि अग्निदेव शिबी राजाची परीक्षा घेण्याचे ठरवतात. इंद्रदेव गरुडाचे रूप तर अग्निदेव कबुतराचे रूप धारण करतात. गरुड हा शक्तिशाली शिकारी पक्षी होतो, तर कबूतर अगदीच असहाय्य शिकार बनते. गरुड कबुतराचा पाठलाग करत राजाच्या दरबारात प्रवेश करते. जीव वाचवण्यासाठी कबूतर थेट शिबी राजाच्या मांडीवर येऊन बसते आणि भीतीने थरथर कापू लागते. shibi raja त्याला प्रेमाने जवळ घेतो. थोड्या वेळात गरुड तिकडे येतो. तो राजा शिबीला म्हणतो, महाराज, हे कबूतर माझे अन्न आहे. माझे कबूतर मला परत द्या. राजा शिबी गरुडाला म्हणतात, हे गरुडराज, मी एक राजा आहे आणि माझे कर्तव्य आहे की जो कोणी माझ्याकडे मदतीसाठी येईल त्याची मी मदत करावी. हे कबूतर माझ्या आश्रयाला आले आहे. ते मी तुला दिले तर तू त्याला मारून टाकशील, त्यामुळे मला पाप लागेल. गरुड शिबी राजाला उत्तर देतो, महाराज, मला खूप भूक लागली आहे. हे कबूतर म्हणजे माझे अन्न आहे. ते अन्न तुम्ही लुबाडले तर मी मरून जाईन, त्यामुळे तुम्हाला पाप नाही का लागणार? राजा शिबी त्याला म्हणतात, हे गरुडराज, तू दुसरे कोणतेही अन्न माग, मी तुला देईन, पण ह्या कबुतराला सोडून दे. गरुड शिबी राजाला आवाहन करते, ठीक आहे महाराज, जर तुम्ही हे कबूतर वाचवू इच्छितास तर त्या कबुतराच्या वजना इतके मांस तुमच्या शरीरातून कापून मला द्या. राजा शिबी निर्धाराने तयार होतात व म्हणतात, माझ्यासाठी माझा धर्म सर्वात महत्त्वाचा आहे. जर माझ्या मांसाने तुझी भूक शमणार असेल तर मी तयार आहे. शिबी राजाने आपल्या सैनिकांना तराजू आणण्यास सांगितले. तराजूच्या एका पारड्यात कबूतर ठेवले आणि दुसऱ्या पारड्यात त्यांनी स्वतःचे मांस कापून ठेवायला सुरुवात केली. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे जसे मांस कापले जात होते तसे कबुतराचे पारडे अधिकच जड होत जात होते. पण राजाच्या चेहऱ्यावर कुठल्याही वेदनेची छटा नव्हती. शेवटी राजा शिबी स्वतः पूर्णपणे त्या तराजूत बसतात आणि म्हणतात, माझ्या प्राणाची किंमत जर या पक्ष्याच्या जीवासाठी द्यावी लागत असेल तर मी तयार आहे. ते पाहून गरुड आणि कबूतर दोघेही आश्चर्यचकित होतात. त्याच क्षणी इंद्रदेवाने घेतलेल्या गरुडाचे रूप आणि अग्निदेवाने घेतलेले कबुतराचे रूप टाकून ते आपल्या खऱ्या रूपात प्रकट होतात. इंद्रदेव व अग्निदेव शिबी राजावर खूप प्रसन्न होतात. इंद्रदेव शिबी राजाला म्हणतात, हे शिबी राजा, तुझी निस्वार्थ वृत्ती आणि परोपकार पाहून आम्ही खूप प्रसन्न झालो आहोत. तुझी न्यायप्रियता आणि त्याग भावना अद्वितीय आहे. तुझ्या या परोपकाराची कीर्ती युगानुयुगे सांगितली जाईल. त्यानंतर इंद्रदेव व अग्निदेव शिबीराजाला आशीर्वाद देतात आणि त्यांचे शरीर पुन्हा पूर्ववत करतात. अशा प्रकारे राजा शिबीची कथा आपल्याला निस्वार्थपणाचा आणि न्यायप्रियतेचा महान संदेश देते. राजा शिबी यांची कथा अत्यंत प्रेरणादायी असून ही कथा त्याग, धर्म आणि करुणा याचे उत्तम उदाहरण आहे. कथेची शिकवण. 1. परोपकार आणि त्यागामध्ये खरी महानता असते. 2. इतरांच्या कल्याणासाठी स्वतःचे सुख बाजूला ठेवणे हे श्रेष्ठ धर्माचे लक्षण आहे. 3. संकटातही कधीही न्याय व धर्म सोडू नये. ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर लाईक व कमेंट करा आणि छोट्या गोष्टी मोठे बोध चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.